नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अंधश्रद्धा विरोधी कायदा करून अनेक वर्ष झालेली असताना अजूनही आपण अंधश्रद्धेच्या विळख्यातून बाहेर पडलेलो नाही. अजूनही अंगात येणं, भूतबाधा होणं यासारख्या गोष्टींवर विश्वास ठेवून अनेक जण भोंदू बाबांना बळी पडतात. अगदी अशाच पद्धतीनं एका अल्पवयीन मुलीच्या अंगात आलंय म्हणून मित्राने तिला भोंदू बाबाकडे नेलं आणि बाबाने थेट तिला लॉजवर नेऊन विधीच्या नावाखाली तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेत. ही धक्कादायक घटना मुंबईच्या विरार परिसरात घडली. घटनेच्या दिवशी पीडित मुलगी जीवदानी मंदिरात दर्शनासाठी गेली होती. मात्र तिथे तिच्या अंगात आल्याचं सांगत तिच्या एका मित्रानं तिला भोंदू बाबाकडे नेलं. या बाबानं मुलीला पाहून तिच्या अंगात भूत असून हे भूत उतरवण्यासाठी काही विधी करावे लागतील असं सांगितलं. हा विधी पूर्ण करण्यासाठी भोंदू बाबाने तिला दुचाकीवरून थेट राजोडी बीचवर नेलं. त्याच परिसरात असलेल्या एका लॉजवर नेऊन मुलीसोबत जबरदस्ती केली. तिने नकार दिल्यानंतरही तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि एवढंच नाही तर तिला तिथेच सोडून हा बाबा पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू केला.
खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक विनयभंगचा गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा आंबोली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सांगायला गेली महिला आणि तो विनयभंग केला अशी तक्रारवरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच आपण आव्हानही करत आहोत खडकपाडा पोलीस स्टेशनकडून, महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा. नमस्कार.
सर, अ, ही- क- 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 कसला प्रकार, काय काय अडचण होती आणि काय करण्यासाठी गेली होती आसपास?
जे पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं अडचण होती आणि ती शेअर करायला गेली होती, सांगत होती, त्यावेळी ते प्रकार झालेला आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास चालू आहे, तपास करू आणि कारवाई चालू आहे.
आणखी काही मुलींसोबत असा प्रकार घडला?
अ, अद्यापपर्यंत आम्हाला कुठलीही दुसरी काही तक्रार आलेली नाही, एकच आहे, तरी आम्ही त्या अँगलनं तपास करत आहोत सविस्तर.
हा भोंदू कशा प्रकारे?
आपण आता गुन्हा दाखल केलेला आहे, त्या अनुषंगाने नक्की कसा कसा प्रकार काय आणि कशासाठी गेलो या संदर्भात आपण तात्काळ तपास करत आहोत.
तपासात दोषी आढळल्यानं या तरुणीला भोंदू बाबाकडे नेणाऱ्या तिच्या मित्रावरही गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी अवघ्या चार तासात दोन्ही आरोपींना अटकही केली.
अ, काय सांगशील, काय प्रकार झाला त्याबरोबर?
अ, मी एका बाबाकडे गेले होते, त्यांचं नाव आहे अरविंद जाधव, मोन्या गावात राहतात ते. तर अ, त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेमसाठी गेले होते. घराचे थोडे घरामध्ये थोडे प्रॉब्लेम होतं, ते सॉल्व्ह करण्यासाठी मी तिकडे गेले. पण त्या बाबांनी माझ्यासोबत खूप घाणेरड्या प्रकाराने कृत्य केले. म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते, एका रूममध्ये मला बसवलं. त्याच्यानंतर ना तिथे मला बोलले पहिले की हो तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय, तू टेन्शन नको घेऊस, मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले. त्याच्यानंतर ना माझे जे रिलेटिव्ह रिलेटिव्ह होते माझ्यासोबत त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा, आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं. आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतर ना माझ्यासोबत बोलत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये, तुझ्या अडचणी मी दूर करेल, अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते. म्हणजे फर्स्ट मला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीला टच केले, all touching with private part, असं पूर्ण बॉडीला टचिंग केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर ना मला धमकी सुद्धा दिली की हे तू जर कोणाला बाहेर सांगितलंस तर तुझ्यासोबत खूप वाईट होईल आणि तुझ्या फॅमिलीसोबत पण खूप वाईट करेल मी.
आता काय मागणी आहे तुझी?
आता मी पोलीस स्टेशनमध्ये आले, काल काल त्यांच्यावर एफ आय आर केली, पण अजूनही त्या आरोपीला अटक केलेली नाहीये. आणि पोलीसवाले बोलतात की नवीन कायद्यानुसार मी अट-, आम्ही अटक नाही करू शकत.
तुझी मागणी काय?
माझी मागणी की त्याला अटक करावं, मला न्याय पाहिजे बस.
विरार पोलिसांनी या प्रकरणात या बाबाची आता चौकशी सुरू केलेली आहे. तो सध्या पोलिसांच्या अटकेत असून त्याने आणखी काही मुलींबरोबर अशाच पद्धतीने त्यांचे देखील लैंगिक अत्याचार केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने पोलिसांकडून तपास सुरू आहे. दुसरीकडे या तरुणीचा जो मित्र होता, ज्याने या तरुणीला या बाबाकडे पाठवलेलं होतं, त्याने इतर काही मुली सुद्धा अशा पद्धतीने या बाबाकडे पाठवल्या होत्या का, किंवा या बाबाला या आधी कधी मुली पुरवल्या होत्या का, या दृष्टिकोनातून या दोघांचा सुद्धा तपास सध्या सुरू असलेला पाहायला मिळतोय. दरम्यान हे सगळं जरी घडत असलं तरीही अजून सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा आलेला असताना, अंधश्रद्धेच्या बाबतीत जनजागृती इतक्या मोठ्या प्रमाणात केली जात असताना अजूनही अशा पद्धतीच्या भोंदू बाबांच्या विळख्यामध्ये विशेषतः महिला अडकताना जास्तीत जास्त प्रमाणात दिसून येत आहेत. त्यामुळेच महिलांवर भोंदू बाबांनी लैंगिक अत्याचार करण्याची प्रकरणं असतील किंवा मग भोंदू बाबांनी अशा पद्धतीने कुठेतरी आर्थिक फसवणूक केल्याची प्रकरणं असतील, आर्थिक लुबाडणूक केल्याची प्रकरणं असतील, अशी अनेक प्रकरणं आतापर्यंत उभ्या देशाने पाहिलेली असताना अजूनही अशा पद्धतीची प्रकरणं सर्रास घडतायत. त्यामुळे या सगळ्याच्या बाबतीत आपण समाज म्हणून सुद्धा तितकंच सदसद विवेक बुद्धी जागं ठेवून या सगळ्याकडे पाहण्याची गरज जी आहे ती सध्या निर्माण झाली आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.